नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत उंचवडक बुद्रुक, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर या ठिकाणी Ekhande agro fertiliser private limited या कंपनीचे जे काही Elvana Pro series आहेत ह्या प्रोडक्टचा रिझल्ट कसा आहे हे बघण्यासाठी आपण शेतकऱ्यांच्या प्लॉटवरती आलो आहोत. शेतकऱ्याचं नाव आहे अभिजित सूर्यकांत देशमुख. तर बघूयात आपण प्लॉट. आज प्लॉटला जवळपास एकोणसाठ दिवसाचा प्लॉट झालेला आहे आज कंप्लीट. तर आपण बघूयात, हे बघा सेटिंग बघूयात आपण कशी झालेली आहे. एकदम उत्तम प्रकारे स्टेप बाय स्टेप सेटिंग झालेली आहे. खोडापासून खोडापासून जे फळ लागले आहेत तर शेंड्यापर्यंत बघू शकता आपण. जी काही शेंड्याची सेटिंग आहेत, आज एक्केचाळीस डिग्री टेम्परेचर होतं काल इथे अकोल्यामध्ये उंचवडकमध्ये. तर बघू शकता शेंड्याची सेटिंग एक्केचाळीस डिग्री टेम्परेचरमध्ये पण अत्यंत प्रभावीपणे चालू आहे आणि शेंड्याला पण आत्ता फुलकळी आहेच आहे. हाईट बघू शकता आपण प्लॉटची, पाच फुटापर्यंत प्लॉटची हाईट झालेली आहे आज. आणि जे काही शेंडा आहेत, शेंडा निघण्याचं प्रमाण आहे एकदम म्हणजे हिरवेगारपणा आणि कुठल्याही प्रकारे झाडामध्ये स्ट्रेस दिसत नाही आहे, नाही का. एक्केचाळीस डिग्री टेम्परेचरमध्ये झाडामध्ये कुठल्याही प्रकारचा स्ट्रेस नाही आहेत, अत्यंत हिरवेगारपणा आहे पानामध्ये, नाही का. क्लोरोफिलचं प्रमाण अत्यंत प्रभावी आहे आणि कुठल्याही प्रकारचं पानं म्हणजे आपण एक्केचाळीस डिग्री टेम्परेचरमध्ये झाडाचं पान वाकडं नाही आहेत, हिरवेगारपणा बघा तुम्ही पाहू शकताय. आपण आता चला पुढे दाखवतो तुम्हाला, फळे दाखवतो. हे बघा फळांची साईज बघूयात. सेटिंग तर तुम्ही बघितलीच, हे बघा सेटिंग पाहूयात. ह्या प्लॉटसाठी आपण कुठल्याही प्रकारच्या आतापर्यंत साठ दिवसामध्ये कुठल्याही प्रकारची विद्राव्य खतांची मात्रा दिलेली नाही आहे. जसे की एकोणावीस एकोणावीस असेल, बारा एकसष्ट असेल, झिरो बावन्न चौतीस असेल किंवा झिरो झिरो पन्नास असेल. ह्या प्लॉटसाठी आपण फक्त Ekhande agro fertiliser Nashik ह्या कंपनीचे जी काय Elvana series आहेत, Enva Grow असेल किंवा Enva Pro असेल, हे जे काय प्रोडक्ट आहेत हे फक्त दर दहा दिवसानंतर आपण ड्रिंचिंगसाठी आणि स्प्रेसाठी वापरतोय. दर दहा दिवसानंतर याची आपण ड्रिंचिंग आणि स्प्रेसाठी वापरतोय. तर यांचा रिझल्ट जर बघाल ह्या प्रोडक्टचा, तर झाडामध्ये जी काय प्रतिकारशक्ती आहेत ती अत्यंत प्रभावीपणे वाढलेली आहे. ह्या प्रोडक्टचा यूज केल्यामुळे झाडाला आत्तापर्यंत फक्त जे काय बुरशीनाशक असेल, कीटकनाशक असेल, फक्त दोन स्प्रे दिलेले आहे आपण आतापर्यंत. साठ दिवसामध्ये फक्त दोन स्प्रे दिलेले आहेत, दोन स्प्रे दिलेले आहेत. आणि कीटकनाशक आणि बुरशीनाशकांचा जो खर्च आहे झाडाचा, म्हणजे प्लॉटसाठी जो लागणारा, तो अत्यंत कमी आहे. आता ही Enva Pro आणि Enva Growचा तुम्ही रिझल्ट डोळ्याने पाहू शकताय. एक्केचाळीस डिग्री टेम्परेचरमध्ये फळाची जी काही सेटिंग आहेत अगदी झाडाला पानं कमी एवढे फळं आहेत. सेटिंग अजून चालू आहे. प्लॉटची उंची पाच फुटापर्यंत, म्हणजे माझ्या आता बघा खांद्याला लागतोय प्लॉट. साठ दिवसामध्ये प्लॉट खांद्याला लागतोय आणि पाहू शकता तुम्ही प्लॉट. Ekhande ॲग्रो फर्टिलायझर या कंपनीचे प्रोडक्ट वापरल्यामुळे झाडामध्ये प्रतिकारशक्ती वाढलेली आहे, ज्याच्यामुळे खत जे काही बुरशीनाशक आणि कीटकनाशक आहेत यांचा खर्च देखील कमी झालेला आहे. फक्त दोन स्प्रे दिलेले आहेत ह्या साठ दिवसामध्ये प्लॉटला, फक्त दोन स्प्रे दिलेले आहेत. तुम्ही प्लॉट बघू शकताय. फळांची साईज, फुलांचा जो का फुलांची जी काही संख्या आहे ती एकदम व्यवस्थित आहे. पानांची चकाकी बघू शकताय. एक्केचाळीस डिग्री टेम्परेचरमध्ये.